मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. मुरबाड विधानसभेची निवडणूक पाचव्यांदा जिंकून आल्यानंतर आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते कान्होळ बोरिवली ग्रामपंचायतीच्या सरपंच रेश्माताई बाळा घरत यांच्या नियोजनातून या ग्रामपंचायतीमधील विविध विकास कामांचे भूमिपूजन व लोकार्पण सोहळा बोरिवली येथे पार पडला. या प्रसंगी उपस्थित नागरिक, शेतकरी व महिला वर्गाला उज्ज्वल गॅस योजनेतून मोफत गॅस बाटले व शेगडी, शेतकऱ्यांना हरभरा, मसुराची बियाणे वाटप, आयुष्यमान भारतचे गोल्डन कार्ड आमदार किसन कथोरे व मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, बाजार समितीचे संचालक सुरेश बांगर, माजी नगराध्यक्षा छायाताई चौधरी, RPIचे अध्यक्ष दिनेश उघडे, कृषी अधिकारी श्री धांडे, माजी सभापती दीपक पवार, भाजपचे नरेश मोरे, सासणे ग्रामपंचायतीच्या सरपंच रेश्माताई खरे, सुवर्णाताई गायकर, लताताई भोईर व अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी आपल्या भाषणात आमदार किसन कथोरे यांनी मुरबाड मतदारसंघातील सर्व मतदारांचे आभार मानले. म्हसा हे दळणवळणाचे मोठे सेंटर होत असून व्यवसायाला गती मिळणार आहे. जमिनी विकून हळदी समारंभ करू नका, सातबारा वाचवा, सौर ऊर्जेवर शेती भाजीपाला पिके करू शकतो, त्यासाठी शेतकऱ्यांनी प्रयत्न करावेत. सगळी सोंग करून झाली, मुरबाड पुन्हा हुकुमशाहीकडे वळवत जात होता, मात्र सर्वांनी तो बेत रद्द केला असे ते म्हणाले. बोरिवली येथील हा भव्य दिव्य सोहळा कान्होळ बोरिवली ग्रामपंचायतीच्या सरपंच रेश्माताई बाळा घरत व भाजपचे कोषाध्यक्ष बाळा घरत यांच्या नियोजनातून पार पडला.
रुपयाची होती, पण 2100 रुपये हे मला वाटतं नागपूर अधिवेशनमध्ये तो निर्णय होईल आणि त्यानंतर तुम्हाला 2100 रुपये दिले जातील. त्याचबरोबर माझी तुम्हाला सगळ्या बहिणींना विनंती आहे, ज्यांना ज्यांना आता अनुदान मिळतंय त्यांनी पहिल्यांदा ऑनलाईन आपल्याला सिलेंडर 3 मिळणार आहे प्रत्येक महिलेला, पण ते तुमच्या नावावर करायचे, ते ज्यांना लाभ मिळतो त्यांना 3 सिलेंडर तुम्हाला वर्षाला मोफत मिळतील. म्हणजे 1500 रुपयाचे 2100 होतील आणि 3 सिलेंडर. ही चांगली योजना सुद्धा तुम्ही सगळ्यांनी जर राबवली तर मला वाटतंय तुमच्या घरामध्ये कोणाकडूनही तुम्हाला तुमच्या पतीकडून पण पैसे मागण्याची गरज लागणार नाही. सिलेंडर मोफत, परत आरोग्याचा विम्याच्या बाबतीतला कवच तुम्हाला मोफत, तुम्हाला खर्चाला स्वतःला 2100 रुपये मोफत. या चांगल्या योजना तुमच्यासाठी सरकारने केल्या आणि त्याचमुळे खऱ्या अर्थाने तुम्ही सगळ्या भाग्यवान आहात आणि तुमच्या आशीर्वादाने आम्हाला सुद्धा एक खूप चांगला त्याच्यामधून लाभ होतोय. मी मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करेल की तुम्ही सरकारला निवडून आणण्याचा जो एक महत्वाचा निर्णय घेतला त्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानेल. आपण सगळ्याच जणी आपण काम करणाऱ्या भगिनी आहात आणि म्हणून आपण हे सुद्धा विचार केला पाहिजे की आपल्या घरातल्या जमिनीवर सुद्धा आपण लक्ष केंद्रित केलं पाहिजे. योजना खूप आहे. आज बियाणं मोफत दिलंय, देण्याचा हेतू सरकारचा तो आहे. मसूर आपण विकत आणायला जातो, विकत आणायला गेल्यानंतर आपल्याला माहिती आहे किती पैसे घालवायला लागतात, पण आपल्या जमिनीमध्ये जर होत असेल तसा बोरिवली किंवा ही जी गावं आहेत आपली, ही गावं तशी मेहनती गावं आहेत. भेंडी तुमच्या इथं तर खूप होते आणि मुरबाड तालुक्यातली भेंडी एक्सपोर्ट होते, एवढा चांगला डिमांड त्या भेंडीला असल्यामुळं भेंडीवर सुद्धा चांगले पैसे आपले लोक कमवतात. माझी शेतकऱ्यांना दुसरी सूचना राहणार आहे की आता तुम्ही लाईटच्या बाबतीमध्ये पण अवलंबून राहू नका. प्रत्येकाने सौर ऊर्जाचे प्रस्ताव करा, तेवढे प्रस्ताव आपण मंजूर करून घेऊ आणि आपल्या शेतकऱ्यांना विजेला पैसे घालवायला नको. सौर ऊर्जाच्या माध्यमातून आपण जर पंप सुरू केले तर सगळ्या शेतीला, भाजीपाल्याला सुद्धा त्याचं चांगलं अनुदान मिळेल आणि तुम्हाला त्याचा उपयोग चांगला होईल. माझी कृषी विभागाला पण सूचना आहे, MSCBच्या आणि तुमच्या एकत्रित ही जी गावं आहे यांच्या एकत्र जर बैठका लावल्या तर मी उल्हास भाऊना किंवा आमच्या मांगल पवार या सगळ्या मंडळींना एकदा जोडून देईल तुम्हाला. गावागावांच्याच बैठका करा. लाईटचा भरोसा नसतो, कधी कधी 4-4 दिवस पत्ता नसतोय. त्यापेक्षा सौर ऊर्जाचे प्रस्ताव जर केले तर आमचा शेतकरी अजूनही त्याच्यामध्ये फायदा घेईल आणि त्याचा फायदा आम्हाला सगळ्यांना. माझी तर तुम्हाला दुसरी विनंती आहे, आपल्या घराच्या सुद्धा सौर ऊर्जेवर करा. घरामध्ये सुद्धा तुम्हाला सबसिडी खूप आहे त्याच्यावर.
अगदी नाममात्र खर्च आहे तुम्हाला. ती जर सौर ऊर्जावर जर आपल्या घरातली लाईट केली, त्याच्यात एसी पण चालतो. तुम्ही जशा पद्धतीने घ्याल, जेवढ्या मेगावॅटचं घ्याल, तेवढा त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि सबसिडी खूप आहे. एक गाव तुमचं, एक एक गाव जर आपल्या सगळ्या सरपंचांनी पुढाकार घेतला तर एक गाव आम्ही सगळा पूर्ण करून टाकू सौर ऊर्जावर. लाईटच्या तक्रारी नको, लाईटच्या वेळी कोणाला सांगायला नको. सगळ्यात सोपं काम होईल की सौर ऊर्जावर तुम्ही काम केलंय आणि त्याचा फायदा तुम्हाला सगळ्यांना महत्वाचा होईल. एक चांगल्या विचारातून या योजनांचा लाभ जर आपण प्रत्येक नागरिकांनी घेतला तर बिनखर्ची आपल्या कुटुंबाला कुठेही काही लागणार नाही. शासनाच्या अनुदानामधून आपला परिवार चांगला सुखी राहील आणि आपल्याला जमीन विकण्याचा प्रश्नच येणार नाही. परवा एक रिझर्व्ह बँकेचं धोरण जाहीर झालं केंद्र सरकारने. आपल्याला कुठल्याही प्रकारचं तारण न ठेवता शेतकऱ्याला 2 लाखाचं तातडीने कर्ज देण्याचा पण निर्णय झाला होता. तुम्हाला जर कधी वाटलं तर अर्जंट तुम्हाला शेतीसाठी कधी लागत असेल तर 2 लाख कुठल्याही प्रकारचं तारण न ठेवता तुम्हाला निश्चितपणे त्या कर्जाचा फायदा होईल आणि त्याला व्याजही नाममात्र आहे. त्यामुळे तुम्ही सगळ्यात चांगला लाभ हा घेतला पाहिजे. मुलीचं लग्न किंवा मुलाचं लग्न, आपल्याला माहिती आहे की आता आपल्याकडे पण मांडव, हल्दी ह्या वाढत चाललेल्या आहेत. त्यासाठी पण बँक आपली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या माध्यमातून त्याला सुद्धा अनुदान दिलं जाते. आपण तोही विचार केला पाहिजे. त्याच्यासाठी जमीन विकावा आणि हल्दी करावा हे तर मला कधीच पसंत नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, सातबारा वाचवा. सातबारा जर वाचवला तरच खऱ्या अर्थाने आपली प्रगती पुढे होऊ शकेल. भविष्यामध्ये म्हसा हे सेंटर होतंय, तुम्हाला कल्पना नसेल. आता म्हसा गाव नॅशनल हायवे पण आपला तो करतोय मी. मी अधिवेशन संपल्यावर पहिलं काम माझ्या हातात मी ते घेतलंय. काटई नाक्यापासून तो हायवे आणतो आपण बोराटपाडा मार्गे, आपला म्हसा मार्गे नारिवली हा रस्ता आपण नॅशनल हायवे करतोय. त्याच्यामुळे हा नॅशनल हायवे जर झाला तर तुम्हाला अजूनही बाहेरचे जे वाहन आहेत, बाहेरचं जे दळणवळण आहे या भागाला वाढेल आणि व्यवसाय म्हशाला वाढेल. त्याबरोबर सरळगावकडून पण आपण रस्ता बोरिवली मार्गे आता आपण आणला, याचंही टेंडर झाले आता, तेही म्हशाला आपण जोडतोय. आणि अजूनही एक नवीन जे मागणी माझी आहे, लातूरला जाणारा रस्ता आहे तो कल्याण मार्गे जाणार होता, त्याला तो बदलापूर मार्गे आता नवीन टनेल झालाय, त्या टनेलनी काढतोय. तो सुद्धा आपण कारावरून परत बोराटपाड्याच्या मागच्या बाजूनी म्हशाच्या मागच्या बाजूनी साधारण पुढचं मधून अजून सर्वे त्याचा झाला नाही, तो सुद्धा आपण मालशेतला जोडतोय. सगळ्यात मोठा रस्ता तो चांगला जर झाला तर मुंबईला जायला म्हशावरून मोजून 1.25 तासाच्या आत मुंबईला आपण पोहोचू.
आणि एवढा चांगला रस्ता तो झाला तर या भागातल्या जमिनींना सगळ्यात जास्त महत्व येते. आपण सगळ्यांनी या बाबतीमध्ये जर सगळ्यांनी आपले सातबारे जर वाचवले तर मला वाटते तुम्हाला भविष्यामध्ये कोणाच्याही दारात जाण्याची गरज लागणार नाही. एक चांगली मजबूती आपल्या भागात आर्थिक बाबतीमध्ये होऊ शकेल आणि आपण सगळ्यांनी याचा विचार करून आपण आपल्या शेतीवर लक्ष केंद्रित करावं. जिथं कुठे अडचणी असतील त्या ठिकाणी आमचे अधिकारी, आम्ही सगळेजण आपल्या बरोबर आहोत. निश्चितपणे मनापासून तुमच्या सगळ्यांचे मला आभारही मानले पाहिजे की पाचव्यांदा मला पुन्हा एकदा आपण आमदार म्हणून निवडून दिले. मला मनापासून तुमचे आभार मानले पाहिजे. विश्वासाने सर्वसामान्य माझा माणूस गरीब तो माझ्या बरोबर राहिला, माझ्या महिलांनी मला आशीर्वाद दिला म्हणून पाचव्यांदा पुन्हा मी आमदार झालो. सगळी सोंग करून झाले, पुन्हा एकदा हुकुमशाहीकडे जाण्याचा तालुका होता तो रद्द झाला आणि तुम्ही सगळ्यांनी न्याय दिला, त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. निश्चितपणे आपल्याला या चांगल्या कार्यक्रमाची आज सुरुवात करताना मला आनंद वाटतो. आपण चांगल्या विचारातून हा कार्यक्रम केला त्याबद्दल आमच्या सरपंचांचं मनापासून आभार मानतो. भाऊ सरपंचांच्या मुळे
किसन कथोरेंनी आपल्या मसाब कान्होल आणि बोरिवली ग्रामपंचायतीमध्ये विविध विकास कामांचे भूमिपूजन केले. नेमकं काय सांगाल आजच्या कार्यक्रमाविषयी?
साहेबांनी मला दोन्ही गावासाठी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि दोन्ही गावात माझ्या सभामंडप असेल, स्मशानभूमी असेल, जलजीवन असेल, 25-15ची कामं असतील, ती 54ची कामं असेल, अशा कामांसाठी साहेबांनी भरघोस निधी उपलब्ध करून दिलेला आहे. आणि तसेच साहेबांनी माझ्या गावासाठी जे काही कामं नाही झाली त्यांच्यासाठी साहेबांनी सांगितलं जी काय तुझी कामं आहेत त्यांची माझ्याकडे मागणी कर आणि पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. तसेच साहेबांनी जितक्या योजना आल्या त्या गावासाठी कशा राबवता येतील यासाठी मला त्यांनी सांगितलं का जितक्या महिला आहेत तेवढ्यांचे आपल्याला बहीण लाडकी योजनेचे फॉर्म भरून घ्यायचे आहेत आणि मी सर्व महिलांचे बहीण लाडकी योजनेचे फॉर्म भरून तसेच उज्ज्वल गॅस चेही फॉर्म भरून प्रत्येक महिलेला गॅस, उज्ज्वल गॅसचा कसा लाभ मिळेल याकडे पूर्ण प्रयत्न करून महिलांना गॅस मिळवून दिला. तसेच अन्नपूर्णा योजना वर्षाला 3 सिलेंडर मिळतील यासाठीही फॉर्म भरून घेतले आहेत. तसेच वयोश्री योजना अशा अनेक योजना मी माझ्या दोन्ही ग्रामपंचायतमध्ये दोन्ही गावामध्ये राबवल्या आहेत.
नुकतंच तुम्ही अष्टविनायक दौरा केला सर्व महिलांनी, काय त्याचा उद्देश काय होता?
साहेबांना मंत्रिपद मिळावा यासाठी आमच्या सर्व महिलांची इच्छा आहे आणि सर्व महिलांच्या वतीने आम्ही गणपतीला साकडं घालून आलो की आमच्या महिला आमच्या साहेबांना मंत्रिपद मिळालंच पाहिजे आणि तो मिळणारच असा मला ठाम विश्वास आहे सर्व महिलांना.